You're watching Ahmednagar City Channel.
मतमोजणीसाठी जिल्ह्यात एक हजार दोनशे एकोणसाठ कर्मचाऱ्यांची नियुक्ती. जिल्ह्यातील बारा विधानसभा मतदारसंघात सकाळी आठ वाजता मतमोजणीला होणार सुरुवात. जिल्ह्यातील बारा विधानसभा मतदारसंघात तेवीस नोव्हेंबर रोजी सकाळी आठ वाजता मतमोजणीला सुरुवात होणार असून मतमोजणीसाठी एक हजार दोनशे एकोणसाठ अधिकारी कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सकाळी टपाली मतदानाची मतमोजणी सुरू झाल्यानंतर अर्ध्या तासाने ई व्ही एम यंत्राची मतमोजणी सुरू होईल, अशी माहिती जिल्हा निवडणूक प्रशासनातर्फे देण्यात आली. मतमोजणीसाठी एकूण उपलब्ध एक हजार तीनशे पंच्याऐंशी मनुष्यबळापैकी एक हजार दोनशे एकोणसाठ अधिकारी कर्मचारी प्रत्यक्षात मतमोजणी कामासाठी नियुक्त असणार आहे. या मनुष्यबळाची पहिली सरमिसळ सोळा नोव्हेंबर, दुसरी एकवीस नोव्हेंबर रोजी झाली असून तिसरी सरमिसळ मतमोजणीच्या दिवशी पहाटे पाच वाजता करण्यात येईल. याशिवाय मतमोजणीच्या वेळी प्रत्येक निवडणूक मतमोजणी निरीक्षकांच्या मदतीला दोन सूक्ष्म निरीक्षकांची नियुक्ती करण्यात आली आहे. मतमोजणीची आकडेवारी तपासण्यासाठी हे सूक्ष्म निरीक्षक सहकार्य करतील.
कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीनंतर मतदान यंत्र हे दादा पाटील कॉलेज महाविद्यालयातील स्ट्रॉंग रूम या कक्षात ठेवण्यात आलेले आहे. माननीय भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार ज्या उमेदवारांना त्या ठिकाणी उपस्थित राहून सुरक्षा व्यवस्था पाहायची असेल त्या ठिकाणी आपण त्यांची व्यवस्था केलेली आहे. थर्ड टायरमध्ये ज्या ठिकाणी लोकल पोलीस आहे त्या ठिकाणी सी सी टी व्हीच्या माध्यमातून सदर उमेदवारांच्या प्रतिनिधींना बसण्यासाठी आणि पाहण्यासाठी आपण व्यवस्था केलेली आहे. त्यात रोहित पवार, सतीश शिवाजी कोकरे, रामनारायण शिंदे, शहाजी विश्वनाथ उबाळे, रामप्रभू शिंदे यांचे ह्या उमेदवारांचे प्रतिनिधी त्या ठिकाणी रात्री बसलेले असतानाची रोहित राजेंद्र पवार यांचे जे प्रतिनिधी होते ते एका विशिष्ट सिक्युरिटी गार्डच्या वेशात त्या ठिकाणी बसलेले होते. त्याला इतर उमेदवारांनी ऑब्जेक्शन घेतल्यामुळे त्यांच्यात बाचाबाची झाली. त्यानुसार पोलीस निरीक्षक कर्जत यांनी संबंधित सर्व बाचाबाची करणाऱ्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर सातशे चौदा ऑब्लिक दोन हजार चोवीसनुसार भारतीय न्याय संहिता अधिनियम एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव एक, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे पंधरा दोन, तीनशे एकावन्न तीन अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातील ई व्ही एम स्ट्रॉंग रूममध्ये कोणत्याही व्यक्तीने घुसण्याचा अजिबात प्रयत्न केलेला नाही आहे.